नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. सध्या संसदेचं अधिवेशन संपलेलं आहे आणि शेवटच्या दिवशी किंवा शेवटच्या दोन दिवशी जी चर्चा झाली तर ती एकशे तिसाव्या घटना दुरुस्ती विधेयकाबद्दल चर्चा झाली आणि हा एक वादाचा मुद्दा ठरला आणि जवळजवळ त्या दिवसाचं कामकाज निम्मार्ध झालं. विरोधी पक्षांनी खूप मोठ्या प्रमाणावरती हा मुद्दा जो आहे तर तो उचलून धरलेला आहे. लोकसभेत अमित शहा यांनी तीन बिलं मांडलेली आहेत. पहिलं आहे संविधान एकशे तिसावे घटना दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस, केंद्रशासित प्रदेश सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस आणि जम्मू आणि काश्मीर पुनर्रचना सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस. या तीन विधेयकांवरती आधारित एक कायदा होईल आणि त्या कायद्याची अंमलबजावणी झाल्यानंतर एखादा राज्याचा मुख्यमंत्री किंवा देशाचा पंतप्रधान जर का तीस दिवस सलग तुरुंगात राहिला असेल तर एकतीसाव्या दिवशी त्याचं पद आपोआप निघून जाईल, अशी तरतूद जी आहे तर या विधेयकामध्ये करण्यात आलेली आहे. आता या विधेयकाच्या दोन बाजू आहेत. पहिल्यांदा मी तुम्हाला पार्श्वभूमी सांगतो. एक बाजू आहे की ती चांगली आहे, कारण राज्याचं नेतृत्व करणारा किंवा देशाचं नेतृत्व करणारा पंतप्रधान किंवा राज्याचं नेतृत्व करणारा मुख्यमंत्री जर का तुरुंगात असेल, ओके, आणि तो जर का राज्यकारभार पाहणार असेल तर हे काय बरोबर नाही, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जसा तीनशे छप्पन्न आणि तीनशे पासष्ट राष्ट्रपती राजवटीचा जो उपयोग आहे एखाद्या राज्यातलं सरकार कमकुवत करण्यासाठी किंवा बरखास्त करण्यासाठी केंद्राकडून केला जाऊ शकतो, तसाच जर का या बिलाचा वापर किंवा उपयोग केंद्र सरकारनं केला तर मग काय? तर अशा दोन्ही बाजू ज्या आहेत तर या बिलाच्या बाबतीत आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्याचमुळं विरोधी पक्षानं या बिलाला खूप मोठ्या प्रमाणावरती विरोध केल्याचं आपल्याला दिसतंय. परंतु दुसरी बाजू म्हणजे पहिली बाजू मी पहिल्यांदा मांडली की जर का राज्याचा प्रमुख, राज्याचा वास्तविक प्रमुख जर का तुरुंगात असेल, जर का त्याला अटक झाली असेल तर मग जनतेनं त्याच्याकडून काय अपेक्षा ठेवायच्या? म्हणजे सरकार कमकुवत करणं, बरखास्त करणं हे महत्त्वाचं की राज्याचा वास्तविक प्रमुख निष्कलंक असणं महत्त्वाचं, हा मात्र आपल्याला विचार करावा लागणार आहे आत्ता येणाऱ्या काळात. त्याच्या अगोदर जर का तुम्हाला पाहायचं झालं तर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल मद्य घोटाळ्यामध्ये सहा महिने तुरुंगात होते आणि त्यांनी तुरुंगात गेल्यानंतर राजीनामा दिला नव्हता. ते तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला. म्हणजे सहा महिने दिल्लीचे मुख्यमंत्री तुरुंगात होते. हे ऐकायला, बोलायला, पाहायला सुद्धा थोडंसं विचित्र वाटतंय, कारण ज्यावेळेस आपल्या घटनेची निर्मिती होत होती, घटनाकर्ते घटना निर्माण करत होते, त्यावेळेला त्यांनी हा विचारच मे बी केला नसेल की पुढं चालून राजकारणी एवढे भ्रष्ट होतील. त्याच्यामुळं घटनात अशी कुठलीही तरतूद नाही आहे की जर का एखाद्या वास्तविक शासन प्रमुखाला अटक झाली तर त्याला बरखास्त करण्यात यावं, अशी घटनेत कुठलीही तरतूद नाही आहे. आणि ती तरतूद नसल्यामुळंच हे एकशे तिसावं घटनादुरुस्ती विधेयक मांडण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रातले एक मंत्री होते नवाब मलिक, हे सुद्धा पाच महिने तुरुंगात होते आणि हे पाच महिने तुरुंगात असताना सुद्धा त्यांनी राजीनामा दिला नव्हता. त्यांनी त्यांच्या मंत्रा मंत्रालयाचा कारभार जो आहे तर पाच महिने तुरुंगातून पाहिलेला आहे.
तिसरं उदाहरण आहे तमिळनाडूचे एक मंत्री आहेत सेंथिल बालाजी, यांच्यावर सुद्धा भ्रष्टाचाराचे गैरव्यवहाराचे आरोप झाले होते आणि ईडीने यांना चौकशी केल्यानंतर तुरुंगात ठेवलं होतं, बरोबर. आणि तमिळनाडूचे राज्यपाल होते तत्कालीन रवी, यांनी लगेच आदेश काढला आणि त्यांची मंत्रिपदावरून ती हकलपट्टी केली. परंतु तमिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी न्यायालयात धाव घेतली आणि न्यायालयाने सुद्धा निर्णय दिला की मुख्यमंत्र्याच्या शिफारशीशिवाय कोणत्याही मंत्र्याला राज्यपालाला काढून टाकता येत नाही, ही घटनेत तरतूद आहे. त्याच्यामुळे लगेच एन रवी यांनी दुसरा काय म्हणतो त्याला आपण आदेश काढला आणि ती जी त्यांनी पहिला आदेश काढला होता तर तो बरखास्त केला. म्हणजे घटनेत अशी कुठलीही तरतूद नाही आहे जर का एखादा मंत्री, मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान याला जर का अटक झाली तर त्याला पदावरून दूर करण्याची घटनेत कुठलीही तरतूद आजपर्यंत नाही आहे. मे बी या एकशे तिसावं घटना दुरुस्ती विधेयक जर का मान्य झालं, कायदा बनेल आणि घटना दुरुस्ती होईल आणि घटनेत ही तरतूद करा केली जाईल. त्याच्यामुळं कलम पंच्याहत्तर, कलम एकशे चौसष्ट आणि कलम दोनशे एकोणचाळीस ए ए या तीन कलमांमध्ये बदल होईल, खाली मी तुम्हाला सांगेनच. जर का तुम्ही सरकारी अधिकाऱ्याच्या बाबतीत पाहिलं, सरकारी अधिकारी किंवा कर्मचाऱ्याला जर का अटक झाली आणि तो अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त वेळ जर का तुरुंगात राहिला तर त्याला निलंबित करण्याची नियमातच तरतूद आहे. तर मग ही तरतूद जी आहे तर सो कॉल्ड लोकप्रतिनिधींना, मी मुद्दाम सो कॉल्ड म्हणतोय, लोकप्रतिनिधींना का लागू होऊ नये? ओके, हा एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि करायला पाहिजे याच्यावरती विचार. म्हणजे बघा, आत्ता भारतातले इवन महाराष्ट्रातल्या मंत्र्यावरती खूप मोठे मोठे गुन्हे आहेत, अगदी बलात्कार, मर्डर, ओके, हे पैसे, हे तर छोटे छोटेच गुन्हे आहेत. असे मोठे घाणेरडे गुन्हे सुद्धा या मंत्र्यांवरती, या लोकप्रतिनिधीवरती आहेत, तरीसुद्धा हे उथळ महात्यांना समाजात फिरतायत, सो कॉल्ड प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी म्हणून फिरतायत. यांच्यावरती कधी काय म्हणतो आपण त्याला गुन्हे दाखल होणार, इथे या लक्षात. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात स्वच्छ प्रतिमेचे आणि चांगले लोकप्रतिनिधी महाराष्ट्राला, भारताला भेटू शकतात. त्याच्यामुळं मला वाटतं वैयक्तिक की हे घटना दुरुस्ती विधेयक पारित व्हायला पाहिजे. ओके, लोकसभेत यांचं बहुमत आहे, पारित होऊ शकतं. राज्यसभेत जरा थोडीशी चर्चेला जर का ठेवलं, परंतु हे व्हायला पाहिजे असं मला वाटतंय. तुमचं मत काय न विसरता खाली कमेंट बॉक्समध्ये न विसरता कमेंट करून सांगा. म्हणजे भारत, त्याच्यानंतर दिल्ली आणि जम्मू काश्मीर या तीन वेगवेगळ्या घटकांसाठी ही विधेयक आहेत. याचं कायद्यात ज्यावेळेस रूपांतर होईल तर त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी तिथं घडून येतील. आता याचा हेतू काय आहे सगळ्यात महत्त्वाचं या बिलाचा, मी तुम्हाला सांगितलंच, पंतप्रधान, मुख्यमंत्री तसंच केंद्र आणि राज्य सरकारमधील मंत्री अशी महत्त्वाची संविधानिक पदे भूषवणाऱ्या व्यक्ती तुरुंगात असताना तेथून देशाचं सरकार चालवू शकणार नाहीत याची सुनिश्चिती हे विधेयक करतं. म्हणजे जर काही मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान, केंद्रातले राज्यातले इतर मंत्री जर का तुरुंगात असतील तर ते तेथून कारभार करू शकणार नाहीत हे सुनिश्चित करण्याचं काम हे विधेयक करते. त्याच्यानंतर सार्वजनिक जीवनात नैतिकतेचं घसरू लागलेलं स्तर पुन्हा उंचावणं आणि देशाच्या राजकारणात सचोटी आणणं हा या विधेयकाचा महत्त्वाचा हेतू आहे. बरोबर आहे. म्हणजे ज्यावेळेस भारतातल्या मंत्र्यांवरती आरोप होतात, ओके, त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतात, तरीसुद्धा ते मंत्रिपदावरती राहतात. आणि ज्यावेळेस हेच मंत्री म्हणजे ज्याच्यावरती बलात्काराच्या केसेस आहेत, ज्याच्यावरती खंडणीच्या केसेस आहेत, ओके, ज्याच्यावरती मर्डरच्या केसेस आहेत, मग भारताची प्रतिमा आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरती काय? त्याच्यामुळं ही जी नैतिकता घसरली आहे तर ती पुन्हा एकदा पुनर्स्थापित करणं आणि देशाच्या राजकारणात सचोट इंटिग्रिटी निर्माण करण्यासाठी हे बिल आणलेलं आहे. हा बिलाचा हेतू आहे. आता ती ही जी तीन विधेयक आहेत या तीन विधेयकामुळं काय होईल ते पाहणंसुद्धा गरजेचं आहे. पहिला मुद्दा आहे, अटक झालेली अथवा तुरुंगात असलेली कोणतीही व्यक्ती पंतप्रधान, मुख्यमंत्री अथवा केंद्र किंवा राज्य सरकारमधील मंत्र्याच्या भूमिकेतून सरकार चालवू शकणार नाही. हा पहिला बदल होईल. दुसरा बदल आहे, जेव्हा संविधानाची निर्मिती करण्यात आली तेव्हा त्यांच्या रचनाकारांनी अशी कल्पना केली नव्हती की भविष्यात असं काही राजकीय व्यक्तिमत्व देखील येतील की जी अटक होण्यापूर्वी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा देणं नाकारतील. ओके, अलीकडच्या काही वर्षांमध्ये अशी अभूतपूर्व परिस्थिती निर्माण होताना दिसते आहे की ज्यामध्ये मुख्यमंत्री अथवा मंत्री राजीनामा न देता तुरुंगात राहून अनैतिकपणे सरकार चालवत आहेत. जर का एखाद्या मुख्यमंत्र्याला, पंतप्रधानाला, केंद्रातल्या किंवा राज्यातल्या मंत्र्याला जर का अटक होणार असेल, त्याला माहिती आहे आपल्याला अटक होणार आहे, आणि जर का त्यांनी नैतिकता म्हणून आपल्या पदाचा राजीनामा द्यायला दिला तर it's well and good. परंतु जर का तुम्ही नालायकासारखं वागताय, तुम्ही तुरुंगात जाऊन तिथनं तुमच्या मंत्रालयाचा कारभार पाहताय, म्हणजे ही किती अजून तुम्ही किती पातळ्या घसरणार आहात, बरोबर आहे का? आणि हे अनैतिक तर आहेच आहे आणि हे लाजिरवाणं सुद्धा आहे. येते का लक्षात? ही दुसरी गोष्ट आहे. तिसरी गोष्ट आहे, आरोप झालेल्या राजकारणी व्यक्तीने त्याच्या अटकेपासून तीस दिवसाच्या आत, किती दिवसाच्या आत? तीस दिवसाच्या आत न्यायालयाकडून जामीन मिळवण्याची परवानगी देणारी तरतूद सदर विधेयकात ठेवण्यात आली आहे. मात्र अशी व्यक्ती तीस दिवसात जामीन मिळवण्यात अपयशी ठरली तर अटकेपासून एकतीसाव्या दिवशी केंद्रात पंतप्रधान किंवा राज्यात राज्याचा मुख्यमंत्री त्या व्यक्तीला पदच्युत करेल किंवा अशी व्यक्ती त्याचं कर्तव्य करण्यापासून आपोआपच कायदेशीररित्या अपात्र ठरतील. अशा नेत्याला जर कायदेशीर प्रक्रियेद्वारे पुढे जामीन मिळाला तर त्यांना त्याचं पद पुन्हा मिळू शकेल. ओके, आता ही जी तरतूद आहे पद पुन्हा मिळू शकेल, तर मला वाटतं ही तरतूद नसायला पाहिजे, त्यांना पद नाहीच मिळालं पाहिजे. म्हणजे जर का तुम्ही सर्वसामान्य नागरिकाला अटक झाली तर त्याच्याकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन बदलतोच ना. ओके, आणि तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही मंत्री आहात, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही पंतप्रधान आहात आणि तुम्ही तुरुंगात जाणार आणि बाहेर येणार, बाहेर आल्यानंतर तुम्हाला जामीन मिळाला की पुन्हा एकदा तुम्हाला ते पद मिळणार, याचा अर्थ तुम्ही काय झाला, स्वच्छ प्रतिमेचा झाला ना. सर्वसामान्य नागरिक स्वच्छ प्रतिमेचं व्हायला काय होतं, त्याला पुनर्जन्म घ्यावा लागतोय, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे एकतीसाव्या दिवशी त्याचं पद जाणार ही चांगली गोष्ट आहे, परंतु त्याला जे पुन्हा जे पद मिळतंय तर मला वाटतं की ही तरतूद नसायला पाहिजे, त्याला पुन्हा पद नाही मिळालं पाहिजे, बरोबर. राजकारणात राजकारणात गुन्हेगाराला किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीला स्थान नाही द्यायला पाहिजे, या मताचा मी आहे आणि तुम्ही सुद्धा माझ्या मताबरोबर सहमत असाल, येते का लक्षात? कारण एखाद्या जर का सर्वसामान्य नागरिकानं गुन्हा केला तर त्याला शिक्षा मिळतेच त्या प्रकारची, मग या लोकप्रतिनिधींना का नाही मिळायला पाहिजे, येते का लक्षात?
हा तिसरा मुद्दा आहे. त्याच्यानंतर हे तीन मुद्दे याच्यातून घडत आहेत. म्हणजे जर का तुम्हाला तीस दिवस अटक झाली आणि तीस दिवसात जर का तुम्हाला जामीन नाही मिळाला तर एकतीसाव्या दिवशी तुमचं मंत्रिपद किंवा तुम्ही ज्या पदावरती आहात ते पद जाऊ शकतं, परंतु जामीन मिळाल्यानंतर मात्र तुम्हाला ते पद पुन्हा मिळू शकतं. ही तरतूद त्या विधेयकातली आहे. आता या विधेयकाचं महत्त्व काय आहे? पहिलं आहे संविधानिक नैतिकता जपणं, बरोबर. म्हणजे संविधानाला काय अभिप्रेत नव्हतं की गुन्हेगार मंत्री मंत्रिपदावरती राहावेत, बरोबर. त्याच्यामुळे संविधानाची नैतिकता जपणं, विश्वासाचं संरक्षण करणं, म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून लोकांनी जो तुमच्यावर विश्वास ठेवला आहे तर त्या विश्वासाचं संरक्षण व्हावं, त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ नये, हे एक त्या विदेश विधेयकातून आपल्याला उद्घृत होताना दिसतंय. सुशासन, गुड गव्हर्नन्स, म्हणजे हे शासन करणारे लोकच जर का भ्रष्ट असतील, कलंकित असतील, नालायक असतील, ओके, तर मग शासन चालणार कसं, त्याला आपण सुशासन म्हणणार कसं? हे गुड गव्हर्नर जर का तुम्हाला क्रेडिबल करायचं असेल, व्हेरीफाय करायचं असेल तर हे मंत्रीसुद्धा अगदी गुड असले पाहिजेत किंवा चांगले असले पाहिजेत किंवा निष्कलंक असले पाहिजेत, बरोबर. आणि दुसरं आहे कायदेशीर अंतर भरून काढणं. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सरकारी अधिकारी किंवा कर्मचाऱ्याला अठ्ठेचाळीस तासापेक्षा जर का जास्त वेळ तुरुंगात राहिलं तर त्याचं निलंबन ठरलेलं आहे, तशी तरतूद नियमातच आहे. परंतु जर का हे मंत्री किंवा मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान हे जर का तुरुंगात राहिले तर त्यांच्या निलंबनाबद्दलची कुठलीही तरतूद राज्यघटनेत करण्यात आलेली नाही. तर हे जे कायदेशीर अंतर आहे तर ते भरून काढणं या दृष्टीनं हे विधेयक जे आहे तर ते महत्त्वाचं आहे आणि हे पारित होणं खूप गरजेचं आहे. हे विरोधी पक्षाला काय काम नाही, त्यांनी उगाच विरोध केला आहे. मला वाटते की सरकारने जर का चांगल्या हेतूनं हे विधेयक वापरायचं ठरवलं तर निम्म्या राज्याचे मुख्यमंत्री, निम्म्या राज्य म्हणजे भारतातल्या नव्याण्णव टक्के राज्यातले मंत्री तुरुंगात जातील, कारण प्रत्येकावरती गुन्हे दाखल आहेत. म्हणजे तो रेवण्णा तर तुम्ही ऐकलंच असेल त्यांनी काय केलं ते, ओके. महाराष्ट्रातले सुद्धा मंत्री काय धुतल्या तांदळासारखे नाही आहेत, त्यांच्यावर सुद्धा खूप खालच्या लेवलचे गुन्हे दाखल झालेले आहेत, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हे विधेयक मला तर वाटते पारित व्हायलाच पाहिजे. आता ह्या विधेयकाचे उद्दिष्ट आणि कारणं काय आहेत बघा. निर्वाचित प्रतिनिधी म्हणजे निवडून दिलेले प्रतिनिधी हे भारतातील लोकांच्या आशा आणि आकांक्षाचं प्रतिनिधित्व करतात. आता करतात काय याच्याबद्दल प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे जर का तुम्ही संसदेचं अधिवेशन पाहिलं असेल आणि त्याचं लाईव्ह टेलिकास्टिंग पाहिलं असेल तर एखाद्या सदस्याला ज्यावेळेस बोलायला अलाउड करतात पीठासीन अधिकारी, त्यावेळेस ही जी बाकीची जी लोक आहेत ना, बाकीचे आपले लोकप्रतिनिधी आहेत ना, त्याच्या मागं बसायला भांडणं करतात राव. म्हणजे किती नालायकपणाचा कळस आहे, कारण त्यांना माहिती आहे की आपण टी व्हीवरती दिसणार. ओके, त्यांनी राजकीय हितसंबंधापेक्षा वर जाऊन केवळ सार्वजनिक हितासाठी आणि लोकांच्या कल्याणासाठी कार्य करावं अशी अपेक्षा आहे आणि हे घटनेलाच अभिप्रेत होतं. पदावर असलेल्या मंत्र्यांचं चारित्र्य आणि वर्तन कोणत्याही संशयाच्या पलीकडे असले पाहिजे अशी अपेक्षा आहे, जनतेची सुद्धा आहे, संविधानाची सुद्धा आहे आणि गुड गव्हर्नन्स या तत्वांतर्गत सरकारची सुद्धा आहे.
गंभीर गुन्हेगारी गुन्ह्यांचा आरोप असलेला, अटक केलेला आणि ताब्यात ठेवलेला मंत्री संविधानिक नैतिकता आणि सुशासनाच्या तत्वांना अडथळा आणू शकतो, डाऊटच नाही आहे. म्हणजे दिल्लीचा मुख्यमंत्री, महाराष्ट्रातील एक मंत्री, जर का तुम्ही तुरुंगातून एखाद्या मंत्रालयाचा कारभार पाहणार असाल किंवा म राज्याचा कारभार पाहणार असाल तर मग नैतिकता कुठं आहे याच्यात, बरोबर? ओके. आणि संविधानिक विश्वास त्यांच्यावरचा जाणारच आहे. गंभीर गुन्हेगारी आरोपामुळे अटक केलेल्या आणि ताब्यात घेतलेल्या मंत्र्यांना काढून टाकण्याची संविधानात कोणतीही तरतूद नाही, आजपर्यंत नाही आहे. परंतु सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीत ही तरतूद आहे. जर का हा कायदा पारित झाला आहे, म्हणजे हे बिल पारित झालं आणि कायदा झाला आणि घटना दुरुस्ती झाली, तर त्याप्रमाणे मात्र ही तरतूद राज्यघटनेत येऊ शकते. तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की गंभीर गुन्हेगारी आरोपामुळे अटक केलेल्या आणि ताब्यात घेतलेल्या मंत्र्यांना काढून टाकण्याची संविधानात तरतूद आहे की नाही, तर संविधानात आत्तापर्यंत तर तरतूद करण्यात आलेली नाही, हे लक्षात ठेवा. या सगळ्या बाबी लक्षात घेऊन अशा प्रकरणामध्ये पंतप्रधान किंवा केंद्रीय मंत्रिमंडळातील मंत्र्याला आणि राज्याच्या मंत्रिमंडळातील मुख्यमंत्री आणि मंत्र्याला, याशिवाय राष्ट्रीय राजधानी दिल्ली प्रदेशातील मंत्र्याला काढून टाकण्यासाठी कायदेशीर चौकट प्रदान करण्यासाठी संविधानाच्या तीन कलमात दुरुस्ती केली जाणार आहे. कुठल्या कुठल्या? कलम पंच्याहत्तर एक, कलम एकशे चौसष्ट एक आणि कलम दोनशे एकोणचाळीस डबल ए ह्याच्यात सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. आता ही कलमं काय आहेत खाली मी तुम्हाला व्यवस्थितपणे सांगतो. या कलमात मोठ्या मोठ्या तरतुदी आहेत, तरीसुद्धा जेवढ्या गरजेच्या आहेत तेवढ्या तरतुदी मी घेतलेल्या आहेत. बाकी कलमांची एक सिरीज आहे, तुम्ही ते पाहू शकता. बदल होणारे कलम, पहिलं कलम आहे कलम पंच्याहत्तर, मंत्र्यासंबंधी अन्य तरतुदी. केंद्रीय मंत्र्यासंबंधीच्या अन्य तरतुदी आहेत. कलम पंच्याहत्तर केंद्रीय मंत्रिमंडळाशी संबंधित आहे, ही गोष्ट तुम्हाला माहितीच आहे. कलम पंच्याहत्तर एक मध्ये दुरुस्ती केली जाणार आहे. पंतप्रधानांची नियुक्ती राष्ट्रपती करतील आणि इतर मंत्र्यांची नियुक्ती पंतप्रधानाच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती करतील. आणि जर का हा बदल झाला तर कलंकित मंत्र्यांच्या बाबतीत निर्णय घेण्याचा अधिकार सुद्धा पंतप्रधान आणि राष्ट्रपतींना असेल. त्याच्यामुळं एकमध्ये बदल होऊ शकतो, म्हणजे मंजूर झाल्यानंतर. आता ही बाकी जे आहे तर तुम्ही वाचून घ्या. ही पी डी एफ तुम्हाला व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती, याशिवाय P S I R pulse नावाच्या टेलिग्राम चॅनलवरती आणि व्ही जे सी स्टडीच्या सर्व प्लॅटफॉर्मवरती मी उपलब्ध करून देतोय. डाउनलोड करा, प्रिंट मारा, वाचा. जर का तुम्ही टॅब किंवा मोबाईलमधून वाचणार असाल तर तुम्हाला सोपं होऊ शकतं. कलम पंच्याहत्तरमध्ये बदल होईल. त्याच्यानंतर राष्ट्रपतीची मर्जीपर्यंत मंत्रिपदावरती राहतील, ही तरतूद बदलू शकते. त्याच्यानंतर दुसरं आहे कलम एकशे चौसष्ट, मंत्र्यासंबंधी अन्य तरतुदी. आता हे जे कलम आहे तर हे कलम राज्यातल्या मंत्रिमंडळाशी संबंधित आहे. त्याच्यातलं भाग एक काय म्हणतो बघा, मुख्यमंत्र्याची नियुक्ती राज्यपाल करतील आणि इतर मंत्र्याची नियुक्ती राज्यपाल मुख्यमंत्र्याच्या सल्ल्यानुसार करतील आणि मंत्री राज्यपालाच्या मर्जीनुसार पदावरती राहतील. परंतु छत्तीसगड, झारखंड, मध्य प्रदेश, ओडिसा या राज्यात आदिवासी कल्याणाचा प्रभारी एक मंत्री असेल जो अनुसूचित जाती आणि मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी किंवा इतर कोणत्याही कामासाठी प्रभारी असू शकेल. म्हणजे कलम एकशे चौसष्ट एकमध्ये बदल केला जाऊ शकतो कायदा बनल्यानंतर किंवा घटना दुरुस्ती झाल्यानंतर. पंच्याहत्तर, एकशे चौसष्ट आणि दोनशे एकोणचाळीस ए डबल ए म्हणजे याच्यावरती आयोगाने प्रश्न विचारलेत बरं का एम पी एस सी आणि यू पी एस सीने सुद्धा. म्हणजे एकशे सहावी, एकशे पाचवी या घटना दुरुस्तीनं राज्यघटनेच्या कुठल्या कलमात किंवा किती कलमात बदल झाला आहे. जर काही एकशे तिसावं घटना दुरुस्ती विधेयक मंजूर झालं तर ते तुम्हाला विचारतील की किती कलमात बदल झाला आहे, तर तीन कलमात. पुन्हा ते विचारतील ती कलमं कुठली आहेत. पहिलं आहे केंद्रीय मंत्र्यांबद्दल कलम पंच्याहत्तर, दुसरं आहे राज्यातल्या मंत्र्यांबद्दल कलम एकशे चौसष्ट आणि तिसरं आहे दिल्लीतल्या मंत्र्यांबद्दल कलम दोनशे एकोणचाळीस डबल ए. हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा कलम बदल होणारा कलम आहे कलम तीनशे सॉरी दोनशे एकोणचाळीस डबल ए, दिल्लीबाबत विशेष तरतुदी. त्याच्यातला पहिला मुद्दा आहे संविधान एकोणसत्तरावी घटना दुरुस्ती एकोणीसशे एक्क्याण्णवच्या प्रारंभाच्या तारखेपासून दिल्लीच्या केंद्रशासित प्रदेशाला राष्ट्रीय राजधानी प्रदेश म्हटलं जाईल आणि कलम दोनशे एकोणचाळीस अंतर्गत नियुक्त केलेला त्याचा प्रशासक लेफ्टनंट गव्हर्नर म्हणून नियुक्त केला जाईल. पाच आणि सहा या ज्या दोन तरतुदी आहेत त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्याची नियुक्ती राष्ट्रपती करतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, इतर राज्यांच्या बाबतीत मुख्यमंत्र्याची नियुक्ती राज्यपाल करतात, दिल्लीच्या बाबतीत मात्र मुख्यमंत्र्याची नियुक्ती राष्ट्रपती करतात आणि इतर मंत्र्याची नियुक्ती राष्ट्रपती मुख्यमंत्र्याच्या सल्ल्यानुसार करतील आणि मंत्री राष्ट्रपतींच्या मर्जेपर्यंत पद धारण करतील. हे वाक्य इंटरेस्टिंग आहे, लक्षात ठेवा, नोट डाऊन करून ठेवा. याच्यावरती प्रश्न बनू शकतो, ऑलरेडी विचारलाय, भविष्यात बनू शकतो, कारण सध्या दिल्ली चर्चेत आहे. दिल्लीची विधानसभेची निवडणूक आणि दिल्लीचे तुरुंगात असलेले मुख्यमंत्री, म्हणजे आता ते त्यांचं सरकार पडलं, परंतु असं लक्षात. आणि सहावा मुद्दा आहे मंत्रिमंडळ एकत्रितपणे विधानसभेला जबाबदार असेल. ओके, तर हे दोनशे एकोणचाळीस डबल एमध्ये सुद्धा बदल होण्याची शक्यता आहे. आलं लक्षात, समजलं? तर अशा रीतीनं कल एकशे तिसावं घटना दुरुस्ती विधेयक आणि त्या विधेयक जर का पारित झालं कायदा बनून तर राज्यघटनेच्या कुठल्या कलमात बदल होऊ शकतो याच्याबद्दलची माहिती मी या लेक्चरमधून दिलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आता कळलंय की बदल करणं का गरजेचं आहे किंवा हा बदल झाल्यानंतर केंद्र सरकार याचा दुरुपयोग करू शकतं का आणि तो कसा, या दोन्ही बाजू मी तुम्हाला समजून सांगले सांगितलेल्या आहेत. आता तुम्ही एक काम करायचं आहे, तुमचं मत मांडायचं आहे विधेयकाच्या बाजूने आणि विधेयकाच्या विरोधात, म्हणजे मंजूर व्हावं तर का व्हावं आणि मंजूर नाही व्हावं तर का नाही व्हावं, या दोन्ही बाजू मांडा. म्हणजे नाण्याच्या जर का दोन्ही बाजू तुम्हाला समजल्या तर भविष्यात ह्याच्यावरती ॲन्सर रायटिंगला किंवा मेन्सला कसाही प्रश्न येऊ द्या, तुम्हाला तो सॉल्व करता यायला पाहिजे. या अनुषंगानं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुम्हाला काय वाटतं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण मला काय वाटतं याच्यापेक्षा तुम्ही प्रश्नाचे उत्तर लिहिणार आहात, तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये त्या इंटरव्ह्यू घेणाऱ्याला टॅकल करणार आहात, त्याच्यामुळं हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. ओके, उद्या चालून जर का तुम्ही मंत्री झाला, तुम्ही मुख्यमंत्री झाला किंवा तुम्ही पंतप्रधान झाला तर तुम्हाला काय वाटेल, किंवा तुमच्या काळात जर का तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला तर तुमची भूमिका काय असेल, तर या दृष्टीनं विचार करून दोन्ही बाजूला म्हणजे विधेयकाच्या बाजूने आणि विधेयकाच्या विरोधात लिहून जर का तुम्ही मला शेअर केलं तर नो डाऊट आपण चेक करून त्याच्यावरती चर्चा करू. जर का तुम्हाला कमेंट करायचं असेल तर कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे, तिथेही तुम्ही कमेंट करू शकता. लेक्चर कसं वाटलं नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.